नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने या 5 महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला लोकांमध्ये अट्रॅक्ट करू शकतील, लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील आणि एक तुमची स्वतःची नवीन ओळख होईल. तर पहिली गोष्ट, ज्या वेळेस कधी तुम्ही कोणाशी बोलताय ना त्यावेळेस पहिली टिप म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य असणं गरजेचं आहे, ज्याने तुमच्यातला कॉन्फिडन्स सुद्धा दिसतो. सो तुमच्याकडे जर स्मित हास्य असेल, तुम्ही कायम हसून बोलत असाल, खूपही हसणं नाही पण एक नॉर्मली एक बोलताना आपल्याकडे हास्य असणं गरजेचं आहे. आणि त्यासोबत दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा आत्मविश्वास. आता हा सेल्फ कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स होता कामा नये, परंतु तो हा कंट्रोलमध्ये कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे. दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण सगळेजण आहे ना कायम बोलण्याचा विचार करतो, आपण कधीही समोरच्याला ऐकून घेण्याचा प्रयत्न करत नाही. सो एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या, तुम्ही जर तुम्ही समोरच्याला ऐकायला सुरुवात केली, जर त्यांचा ऐकताना रस घेण्याचा प्रयत्न केला, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केला, तर तुम्हाला कधीही अडचण येणार नाही. ही जर दुसरी टीप जर तुम्ही वापरली तर तुम्हाला नक्कीच लोकांमध्ये तुम्ही अट्रॅक्ट होऊ शकता. नंबर 3 ची सर्वात महत्त्वाची टिप्स आहे मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही कोणाशी बोलताय त्यावेळेस तुमचं बॉडी लँग्वेज हे ओपन स्ट्रक्चरमध्ये असायला हवं, किंवा सोप्या भाषेमध्ये तुम्ही जे बोलताय तर तुमच्या हातवारे सुद्धा त्या पद्धतीने असायला हवेत. फॉर एक्झाम्पल, मी एखाद्याशी बोलतोय आणि जर मी असा हात करून उभा असेल तर याला आपण पूर्णपणे निगेटिव्ह समजतो, म्हणजे की अरे तू कोण आहेस, तुझं मी काय ऐकू, असं तुम्ही भाव दाखवता आणि त्यामध्ये तुम्ही त्याला डिफेंड करता. सो याच ऐवजी जर तुमचे हात ओपन असतील, जर तुम्ही स्वतः समोरच्याशी बोलताना असे वेगवेगळे जेस्चर्स वापरले किंवा हातवारे करून जर बोललात तर तुमचा एक वेगळा त्या ठिकाणी एक प्रभाव त्या ठिकाणी पडत असतो. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, भरपूर जण बोलतात सिंपल राहा, सिंपल राहा, तुम्ही साधा टी शर्ट घालून जा, जीन्स पॅन्ट घालून जा, काही मॅटर करत नाही. परंतु होय मित्रांनो, खूपच श्रीमंत व्यक्ती असेल तर कदाचित मॅटर नाही करत, परंतु तुम्ही प्रोफेशनली ड्रेस जर त्या ठिकाणी घालत असाल, तुमचा लुक खूप जास्त मॅटर करतो. सो ही सुद्धा एक महत्वाची टीप आहे. सो तुमचं ड्रेसिंग सेन्स, तुमचा दिखावेपणा, ज्या पद्धतीने तुम्ही दिसताय ते सुद्धा खूप मॅटर करतं. आणि सगळ्यात महत्वाचं तुमचं तोंड, तुमचं तोंड उघडल्यानंतर तुमची बोलण्याची शैली कशी आहे हे सुद्धा मॅटर करतं. आणि पाचवी सगळ्यात महत्वाची टीप म्हणजे जी तुम्हाला फॉलोच करणं गरजेचं आहे, जर तुम्हाला लोकांना अट्रॅक्ट करायचं असेल तर पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे स्वतःची USP काय, what is your unique point. जसं की आम्ही USP म्हणजे काय, युनिक सेलिंग पॉईंट, एखादा प्रॉडक्ट विकताना, तसं तुम्हाला समाजापेक्षा वेगळं समजण्यासाठी तुमच्याकडे युनिक गोष्ट काय आहे जी कदाचित त्या 10 जणांच्या लोकांमध्ये नसेल, 10 जणांच्या त्या मॉबमध्ये नसेल, जी तुमच्याकडे एकट्याकडे आहे. जर ती गोष्ट तुमच्याकडे असेल तर डेफिनेटली तुम्ही लोकांना अट्रॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण टिप्ससाठी आणि व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.